आपण एका अवलियाबद्दल आज चर्चा करणार आहोत. आपण एका अवलियाबद्दल एक चर्चा करणार आहोत. अवलिया कोण आहे, त्याचा जीवनक्रम काय आहे, त्याचं चरित्र काय आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं. त्याला दुसऱ्या भाषेत आपण अवतार पुरुष सुद्धा म्हणू शकतो. त्या अवतार पुरुषाला आपण समजून घ्यायचं. हेच ते सनातनी वास्तव आहे. हेच ते सनातनी वास्तव आहे. मित्रांनो, हे सनातनी वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. नरेंद्र मोदीजी हे अवतार पुरुष आहेत, युगपुरुष आहेत, एक अवलिया आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार परत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, आपण एका अवलियाबद्दल आज चर्चा करणार आहोत. आपण एका अवलियाबद्दल एक चर्चा करणार आहोत. अवलिया कोण आहे, त्याचा जीवनक्रम काय आहे, त्याचं चरित्र काय आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याला दुसऱ्या भाषेत आपण अवतार पुरुषसुद्धा म्हणू शकतो. त्या अवतार पुरुषाला आपण समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, हा अवतार पुरुष म्हणजे कोण आहेत तर नरेंद्र मोदी. आता अवतार, अवतार हा शब्दाचा जेवढे आपण उल्लेख करतो त्यावेळी अव म्हणजे वाईट, चुकीच्या गोष्टी, खोट्या गोष्टी, अधर्म ह्यापासून तारणारा तो अवतार. लक्षात आलं का? तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर माझा एक यूट्यूब चॅनल आहे सनातनी वास्तव. त्या सनातनी वास्तववरती तुम्ही जा, मग तुम्हाला असे अनेक व्हिडिओ माझे मिळतील, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी समजून येतील. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दश अवतार ही माझी जी शृंखला आहे दश अवतार, ती शृंखला बघा तुम्ही. त्या दहा अवतारांमध्ये मी काय उल्लेख केला आहे तो तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तिसरी गोष्ट की असुर, मनुष्य प्राणी याच्यावरती सुद्धा मी माझे विचार मांडलेले आहेत, तेही माझे व्हिडिओ जाऊन पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी हे जे का अवतार पुरुष म्हणून नरेंद्र मोदीजींना संबोधलं आहे त्याच्या मागचे उद्देश आणि उद्दिष्ट काय आहे, त्याच्यामागे कारण काय आहे. मित्रांनो, जर तुम्ही नरेंद्र मोदीजींचं बालपण बघाल तर ते बालपणसुद्धा खडतर गेलेलं आहे. आणि त्या खडतर बालपणामध्ये, त्या प्रवासामध्ये त्यांनी ह्या देशाला, ह्या राष्ट्राला जवळून बघितलं आहे, समाजाला जवळून बघितलं आहे. मित्रांनो, त्या गरिबीमध्ये त्यांच्या आई वडिलांनी त्यांना पालनपोषण केलेलं आहे.
हळूहळू तो मोठे झालेत, समजदार झालेत, युवक झालेत आणि मग ते आर एस एसशी जोडले गेलेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. त्याचे ते कार्यकर्ते झालेत, एक प्रचारक झालेत आणि त्या प्रचारक आणि कार्यकर्त्या असताना त्यांनी पूर्ण देश पिंजून काढला. त्यांनी पूर्ण देश पिंजून काढला. प्रत्येक जिल्ह्यात ते गेलेत, त्या प्रत्येक जिल्ह्याचा त्यांनी अभ्यास केला, तिथल्या समाजाशी त्यांनी काय केलं, संवाद साधले. मित्रांनो, लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. त्यांनी ह्या देशातील, ह्या राष्ट्रातील, ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी ते जाऊन आलेत, फिरलेत, तेथील समाजाशी, तिथल्या जनतेशी, तिथल्या नागरिकांशी त्यांनी संवाद साधलेले आहेत. त्यांच्या आयुष्यात येणारे खडतर प्रवास त्यांनी बघितलेले आहेत. असे हे नरेंद्र मोदीजी. ह्या अगोदर एक मी जो प्रश्न उपस्थित केला जातोय नरेंद्र मोदीजींबद्दल, त्याच्यावरती मी चर्चा करेन. ती गोष्ट म्हणजे काय, त्यांच्या विवाह संबंधात. मित्रांनो, त्यांनी विवाह केला, त्यांच्या मनाच्या विरोधात तो विवाह घडला. त्यांच्या आईवडिलांनी जबरदस्तीने त्यांचा विवाह करून आणला. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जे विवाह झाला, जशोदाबेन त्यांची पत्नी आणि नरेंद्र मोदीजी यांचा विवाह झाला, त्यानंतर त्यांनी एकही दिवस संसार केलेला नाही आहे. ते त्या संसारातून बाहेर पडले, कारण त्यांना विवाह करायचाच नव्हता. त्या आपलं मूल, आपली पत्नी, आपली भावंडं, आपला परिवार एवढाच त्याला अडकून राहायचं नव्हतं. त्याने आपला परिवार म्हणजे ह्या राष्ट्राची जनता, आपला परिवार म्हणजे या राष्ट्राची नागरिक, हे त्यांनी संबोधलं, हे त्यांनी विचार केला. त्याबरोबर वसुधैवम कुटुंबकम, ह्या वसुंधरेवरती जो काय जीव नांदतोय तो प्रत्येक जीव आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, असं त्यांनी मनात ठाम केलं आणि ते बाहेर पडले. मित्रांनो, जर नरेंद्र मोदीजींना आपण दोष देत गेलो, आपण त्यांनी आपल्या बायकोची, आपल्या पत्नीची प्रतारणा केली म्हणून, तर ह्या अगोदर आपल्याला त्या दश अवतारामधील एका अवताराला दोष देणं आवश्यक आहे. तो अवतार कोणता? नववा अवतार म्हणजे गौतम बुद्ध, सिद्धार्थ. त्यांचं नाव पहिलं सिद्धार्थ आहे. त्या सिद्धार्थाने त्या सिद्धार्थाने विवाह झाल्यानंतर काही काळ आपल्या पत्नीसोबत घालवल्यानंतर मूल जन्माला घातलं, लक्षात घ्या, त्यांना मूलसुद्धा आहे, म्हणजे त्यांचा संबंधसुद्धा आला आपल्या पत्नीशी. असे हे सिद्धार्थ, त्याला आपण विष्णूचा नववा अवतार संबोधतो. लक्षात आलं का? त्याला आपण गौतम बुद्ध म्हणून म्हणतो. मग त्यांनी आपल्या संसाराचा त्याग केला.
आणि ते त्या संसारातून बाहेर पडलेत का? जगाला संदेश देण्यासाठी, वास्तव काय आहे, सत्य काय आहे हे उकलून काढण्यासाठी ते बाहेर पडले. सत्याचा शोध केला त्याने आणि जगासमोर त्यांनी अहिंसा परमोधर्म, धर्महिंसा तथाच. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे. तुम्हाला जर नरेंद्र मोदीजींना दोष द्यायचा असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही त्या नवव्या अवताराला म्हणजे गौतम बुद्धाला दोष द्या, कारण त्यांनी सुद्धा प्रतारणा केलीच आपल्या पत्नीची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जशोदाबेन आणि नरेंद्र मोदीजी यांचा विवाह झाला. ते दोघेसुद्धा आजही प्रामाणिक आहेत त्या बंधनामध्ये. लक्षात घ्या ना, नरेंद्र मोदीजींनी आजीवन कुठल्याही परस्त्रीशी संबंध ठेवला ना त्या जशोबा यशोदाबेनने कुठल्या परपुरुषाशी संबंध ठेवला. मित्रांनो, विवाह करणं म्हणजे फक्त संसार करणं म्हणजे झालंच नाही, ते संस्कार त्यांनी सांभाळलेत. त्या स पवित्र संस्काराला, त्या पवित्र त्या विवाह बंधनाला त्यांनी अपवित्र नाही केलं. म्हणजे बघा, दोघे किती महान आहेत, पती पत्नी. एकही दिवस संसार न करता, एकही दिवस ते एकत्र न राहता त्यांनी ना नरेंद्र मोदीजींनी आपल्या पत्नीचा अवमान केला ना नरेंद्र मोदी जशोदाबेनने आपल्या पतीचा अवमान केला. त्यांना संधी होती, दोघांना सुद्धा, दोघांनाही संधी होती, पण त्यांनी तसं केलेलं नाही आहे. लक्षात आलं का? तसं बघायला गेलं तर एक पत्नी, एक वचनी आणि एक वाणी असं म्हणायला हरकत नाही या नरेंद्र मोदीजींना. आणि त्यांनी दुसऱ्या पत्नीकडे ढुंकून पाहिलेलं नाही आहे. ढुंकून म्हणजे त्या नजरेने ते पवित्र बंधन त्याने पाळलं, जोपासलं. असे अनेक जण आहेत बुद्धिजीवी, असे अनेक जण भांड आहेत, ते नरेंद्र मोदीजींच्या विरोधात तोंडसुख घेतात, त्यांच्या विवाहासंदर्भा संदर्भात तोंडसुख घेतात, त्यांच्या पत्नीच्या संदर्भात तोंडसुख घेतात. आता ते आपल्या पत्नीशी किंवा ती आपल्या पतीशी किती प्रामाणिक आहेत तेही त्यांनी सांगावं. लक्षात आला का मित्रांनो? तर पवित्र बंधन त्यांनी दूषित नाही केलं. असो मित्रांनो, नरेंद्र मोदीजी हे अवतार पुरुष आहे असं मी का म्हणतोय?
कारण ते ज्या वेळेला त्या संघाच्या प्रचारकतेमधून किंवा त्या संघाच्या कार्यकर्त्यानंतर ते ज्यावेळी मुख्यमंत्री झालेत, गुजरातचे मुख्यमंत्री झालेत, त्यावेळी त्यांनी जे काय कार्य केलं आहे गुजरातसाठी, गुजरातील गुजरातमधील जनतेसाठी, त्या रयतेसाठी, ते वाखाणण्याजोगं आहे. इतकी वर्ष म्हणजे ज्याला आपण तथाकथित स्वातंत्र्य म्हणतो, ज्याला स्वातंत्र्य म्हणतो ते तथाकथित स्वातंत्र्य आहे, ते आपल्याला स्वातंत्र्य कधीच मिळालं नव्हतं. ते आता स्वातंत्र्याची आपण चव ला चाखतोय ह्या नरेंद्र मोदीजींच्या कार्यकालामध्ये, म्हणजे दोन हजार चौदापासून. मित्रांनो, ह्या नरेंद्र मोदीजीने गुजरात सांभाळला, एक गुजरात मॉडेल तयार केला. गुजरातमध्ये त्यांनी प्रगती आणून घडवून आणली. काही गोष्टी राहिल्यासुद्धा असतील, इतक्या वर्षाची घाण आहे, बरेच जण दाखवतात, तो रस्ता दाखवतात, अमुक गोष्ट दाखवतात, तमुक गोष्ट दाखवतात. अरे पण तुम्ही काय करताय? नागरिकांची सुद्धा कर्तव्य आहे. तो नागरिक ज्यावेळी तो फोटो काढून पाठवतो त्यावेळी त्या नागरिकांनी आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी काय योगदान दिलं आहे तेही सांगावं त्यांनी. एकटे नरेंद्र मोदीजी कुठे कुठे पुरे पडणार? शेवटी शासन प्रशासन आलं आणि त्या शासन प्रशासनामध्ये फक्त नरेंद्र मोदीजी एकटे आहेत का, हा माझा प्रश्न आहे. ते एकटे आहेत का? आणि सर्वांवरती अंकुश ठेवणं तेवढं सोपं आहे का? कारण हा बिथरलेला हत्ती आहे, हा बिथरलेला हत्ती आहे. ज्या सत्तर वर्षात तथाकथित स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो हत्ती नरेंद्र मोदीजींच्या हातात मिळाला होता तो बिथरलेला होता. त्याला कंट्रोलमध्ये आणणं, त्याला ताब्यामध्ये आणण्याची त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्यानुसार ते कार्य करत आहेत. एवढी घाण जी करून ठेवली होती ती घाण साफ करतायत, ती दलदल साफ करतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, अवतार पुरुष म्हणून मी त्यांना अवतार पुरुष म्हणालो आहे, कारण अनेक प्रकल्प त्यांनी राबवलेत ह्या देशामध्ये, अनेक प्रकल्प राबवलेत, अनेक योजना त्यांनी राबवल्या आणि त्या सर्व तुम्हाला माहिती आहेत, सर्वश्रुत आहे. त्या योजनांबद्दल, त्या प्रकल प्रकल्पाला त्या प्रकल्पाबद्दल चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे, सर्वश्रुत आहे. कोणाला जे नाव ठेवायचे आहेत ना ते आजही रा प्रभू रामचंद्रांना नाव ठेवतात, त्या मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांना नाव ठेवतात, त्या स जगद्गुरूला नाव ठेवतात, श्रीकृष्णाला नाव ठेवतात, त्या गौतम बुद्धांना नाव ठेवतात, त्या दशा अवतारांना नाव ठेवतात. तर नरेंद्र मोदीजी कोण?
कोण सामान्य पुरुष नाही आहे, ते सुद्धा एक अवतार पुरुष आहेत. आणि ते अवतीर्ण का झाले आहेत? तर हा अवतार का आहे? तर ह्या भारतवर्षाला त्याचं जे पूर्वीचं त्याची जी संस्कृती आहे, संस्कार आहेत, त्यांचं जे वैभव आहे ते वैभव परत मिळवून देण्यासाठी, ह्या भारतवर्षाचं वैभव परत मिळवून देण्यासाठी नरेंद्र मोदीजी झटतायत. आणि ते फक्त आता भारताचेच, भारतातील जनतेचेच लोकप्रिय नेते राहिलेत का? नाही मित्रांनो, वैश्विक पातळीवरती ते लोकप्रिय आहेत. जगा आणि जगवा हा त्यांचा उद्देश आहे. वसुधैवम कुटुंबकम हा त्यांचा उद्देश आहे आणि त्याच धर्तीवरती ते काम करत आहेत. ह्यालाच म्हणतात, ह्यालाच काय म्हणतात तर युगपुरुष. ह्यालाच काय म्हणतात? अवतार पुरुष, एक अवतार. लक्षात आला का मित्रांनो? साधे सरळ त्याची व्याख्या आहे. अवतार, अव गोष्टीपासून, वाईट गोष्टीपासून, अधर्मापासून तारणारा तो अवतार. मग नरेंद्र मोदीजी हेच कार्य करतायत. असे काही लोक आहेत जे आपल्या चार पाच भावंडांना सांभाळू शकत नाही, जे आपल्या चार पाच भावंडांना सांभाळू शकत नाही, आपल्या आईवडिलांचा विचार करू शकत नाही, असे काही लोक आहेत. आपल्या पत्नीशीही तो प्रामाणिक राहू शकत नाही, असे काही लोक आहेत. ते लोक काय करतात? अकलेचे तारे तोडतात, आपली अक्कल पाजळतात. आता काय सांगणार? चार लोकांच्या कुटुंबाला तुम्ही एकत्र ठेवू शकत नाही, त्या चार पाच लोकांच्या भावंडांना तुम्ही एकत्र ठेवू शकत नाही आणि तुम्ही काय करताय? अकलेचे तारे तोडताय, नरेंद्र मोदीजींना दोष देताय. असे आहेत अकलेचे तारे. मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, काय बोलणार आता? कारण मी म्हणालोच, त्या वेळात सुद्धा, त्रेतायुगामध्ये सुद्धा त्या प्रभू रामचंद्रांवरती ठपका ठेवणारे, त्यांना दोषी ठरवणारे त्यावेळी होतेच. असे अधर्मी राक्षस दानव हे होतेच. मग कलियुग आहे हे आहे कलियुग. या कलियुगामध्ये त्यांची संख्या जास्त आहे, या दानवांची, राक्षसांची, या असुरांची, या दैत्यांची. लक्षात आलं का मित्रांनो? आणि या दानवांना, असुरांना, दैत्याला, राक्षसांना संपवण्याचाच अजेंडा नरेंद्र मोदीजींनी उचललेला आहे. त्याच ध्येयावरती, त्या धोरणावरती ते चालले आहेत.
लक्षात आलं का मित्रांनो? नरेंद्र मोदीजी हे एक अवतार पुरुष आहेत, एक अवलिया आहेत, एक युगपुरुष आहे. मी असं का म्हणालो? छत्रपती शिवाजी महाराज अवतार पुरुष, सावरकर विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर अवतार पुरुष, लोकमान्य टिळक अवतार पुरुष, झाशीची राणी अवतार पुरुष, अहिल्याबाई होळकर जात अवतार स्त्री पुरुष पौरुषत्व. लक्षात आलं का मित्रांनो? हे असे अवतार पुरुष होऊन गेले यापूर्वीसुद्धा. हाच आहे कल्की अवतार. आता वास्तविकरित्या एक व्यक्ती ह्या जगावरती, ह्या विश्वावरती राज्य करणारी किंवा त्या विश्वाला कंट्रोल करणारी, ताब्यात ठेवणारी एक व्यक्ती जन्माला आली असेल किंवा येणार असेल, त्यालाच आपण कल्की अवतार म्हणतो. पण तत्पूर्वी त्या कल्की अवताराने आपले स्वरूप दाखवले आहेत विविध स्वरूपात ह्या भारतवर्षामध्ये. त्या विविध स्वरूपामध्ये नरेंद्र मोदीजी हे सुद्धा एक कल्की अवताराचा अंश आहेत. लक्षात आलं का मित्रांनो? हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काय ते, हेच ते सनातनी वास्तव आहे, हेच ते सनातनी वास्तव आहे मित्रांनो. हे सनातनी वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. नरेंद्र मोदीजी हे अवतार पुरुष आहेत, युगपुरुष आहेत, एक अवलिया आहेत. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.